नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास भिसे स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा करंट अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण जर नवीन असताल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता जेव्हा पण तुम्ही एखाद्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करतात तेव्हा काय होतं त्या युट्यूब चॅनलवरती जेव्हा आपण नवीन व्हिडिओ अपलोड होतो तेव्हा तो व्हिडिओ अपलोड झाला झाल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जातं त्याच्यामुळे नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं दररोजची जी काही साडेसातची जी काही आपली सिरीज आहे ती या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे तर लगेच बिलकुल टाइमपास नका करू आजचा जो काही आपण महत्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या अत्यंत महत्वाच्या नियुक्त्या दोन हजार चोवीस या ठिकाणी हा जो काही टॉपिक आहे तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा याच टॉपिकमधील तुम्हाला एक ते दोन मार्काला बघायला भेटणार आहेत त्याच्यामुळे बिलकुल टाइमपास नका करू मी अजून एकदा सांगतो वही आणि पेन घेऊन बसा एक एक प्रश्न एक एक नियुक्ती एकामागे एक व्यवस्थितपणे लिहून घ्या जेवढं तुम्ही लिहून घेताल जेवढं तुम्ही रिव्हिजन मारता तेवढं तुम्हाला एक्झाममध्ये याचा फायदा होणार आहे प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो लिहून घ्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली आहे प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रश्मी शुक्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र राज्यातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे पर्याय क्रमांक डी रश्मी शुक्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा रेल्वे बोर्डाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरुणा नायर असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी रेल्वे बोर्डामध्ये नवीन सेक्रेटरी नवीन सचिव म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दोन प्रश्न विचारणार आहे त्याची उत्तर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे पाव्या पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा एक एक प्रश्न एक एक नियुक्ती अत्यंत महत्त्वाची आहे प्रश्न क्रमांक का तिसरा काय आहे आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विकासशील असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी ए डी बी एशियन डेव्हलपमेंट बँक म्हणजेच आशियाई विकास बँकेमध्ये कार्यकारी संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे त्यांचं नाव काय आहे पर्याय क्रमांक बी विकासशील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील स्टेट सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे तर पर्याय क्रमांक ए नितीन करीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे नितीन करीर असं त्यांचं नाव असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा भारताचे पहिले दलित मुख्य सूचना आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हिरालाल समरिया असं त्यांचं नाव आहे काय नाव आहे हिरालाल समरिया असं त्यांचं नाव आहे दोन प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकेल जसं की पहिला प्रकार हा आहे की भारताचे बाराव्या क्रमांकाचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत किंवा तुम्हाला असं विचारलं जाऊ शकेल भारताचे पहिले दलित मुख्य सूचना आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर दोघांची सुद्धा उत्तर काय असणार आहे हिरालाल समरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वा रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे सव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जया वर्मा सिन्हा असं त्यांचं नाव आहे मी काय सांगतोय ते काळजीपूर्वक आहे का पहा कन्फ्युजन होणारी गोष्ट आहे एक तर तुम्हाला सुरुवातीला असं काय म्हणतील रेल्वेचे युनियन मिनिस्टर कोण आहेत म्हणजेच रेल्वेचे केंद्रीय मंत्री कोण आहेत तर तेव्हा उत्तर काय असणारे अश्विनी वैष्णव तुम्हाला जर असं विचारलं रेल्वे बोर्डाचे जे जी, काही नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांचं नाव काय तर तेव्हा उत्तर असणारे जया वर्मा सिन्हा आणि जर तुम्हाला असं विचारलं आय आर सी टी सी तीनही पद या ठिकाणी रेल्वेशी निगडीत आहेत त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ शकतं आणि आय आर सी टी सीचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत संजय कुमार जैन एकदा रिव्हिजन करूया या ठिकाणी रेल्वे बोर्डाची स्थापना झाली सोळा एप्रिल एकोणीसशे मुख्या ला मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत जया वर्मा सिन्हा आणि आय आर सी टी सी चे मुख्य अधिकारी आणि अध्यक्ष आहेत संजय कुमार जैन टुरिझम कॉर्पोरेशन पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा सीमा सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नितीन अग्रवाल असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी बी चे नवीन डिरेक्टर जनरल महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे बी एस एफ फुलफॉर्म आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स मराठीमध्ये म्हणता येईल सीमा सुरक्षा दल ज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पासष्टला झाली नवी दिल्ली या ठिकाणी पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा भाभा अनुसंशोधन केंद्राचे चौदावे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए विवेक भसीन असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी भाभा अनुसंशोधन केंद्रामध्ये चौदावे डिरेक्टर चौदावे संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे बी ए आर सी ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो बाबा ॲटोमिक रिसर्च सेंटर भाभा अणुसंशोधन केंद्र असं मराठीमध्ये म्हणता येईल ज्याची स्थापना तीन जानेवारी एकोणीसशे चौपन्नला झाली आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी सर्व गोष्टी समजतात या ठिकाणी टाइमपास करायचं नाही व्हिडिओ सोडून जायचं नाही एकदा एक, एक काम या हाताखाली का घेतलं की ते काम पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नववा आणि फक्त बघत बसू नका वही आणि पेन घेऊन लगेच बसा भारताचे केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रवीण कुमार श्रीवास्तव यांना या ठिकाणी सेंट्रल विगिलन्स कमिशन म्हणजेच केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे केंद्रीय दक्षता आयोग याची स्थापना अकरा फेब्रुवारी सो एकोणीसशे चौसष्टला झाली नवी दिल्ली या ठिकाणी मुख्यालय आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दहावा भारताचे सॉलिसिटर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी तुषार मेहता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे त्यांना या ठिकाणी भारताचे सॉलिसिटर जनरल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे सॉलिसिटर जनरल म्हणजेच काय देशाचा दुसरा कायदा अधिकारी असतो जो अटर्नी जनरलला मदत करतो मग प्रश्न तुम्हाला लगेच पडला असेल अटर्नी जनरल कोण आहेत सध्याचे भारताचे तर आर व्यंकटरमणी असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा भारत भारतीय स्पर्धा आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक बी कौर असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी सी सी आय म्हणजेच कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया भारतीय स्पर्धा आयोग याच्या त्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून कामकाज या ठिकाणी सध्या पाहत आहेत भारतीय स्पर्धा आयोग कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया ज्याची स्थापना चौदा ऑक्टोबर दोन हजार ला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बारावा राष्ट्रीय महिला आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक ए रेखा शर्मा असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी राष्ट्रीय महिला आयोग म्हणजेच नॅशनल वुमन कमिशनचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेरावा भारताचे सर्वेयर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हितेश कुमार एस मकवाना असं यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी भारताचे सर्वेअर जनरल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न भारतीय वनीकरण आणि शिक्षण महिला महासंचालक म्हणून कोणाची करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक ए कांचन देवी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे त्यांना या ठिकाणी भारतीय वनीकरण संशोधन आणि शिक्षण परिषदेच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरावा भारतीय तटरक्षक दलाचे महासंचा महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे ज्याला आपण बोलतो इंडियन कोस्टल गार्ड आय सी जी तर पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राकेश पाल हे या ठिकाणी भारतीय तटरक्षक दलाचे पंचवीसावे महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे भारतीय तटरक्षक दल ज्याची स्थापना एकोणीसशे अष्ट्याहत्तर मध्ये झाली आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि अतिरिक्त महासंक संचालकाचा कारभार एस परमेश यांना सुद्धा या ठिकाणी सोपवण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सोळावा सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन ज्याला आपण बोलतो सीबीआय सीबीआयचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी प्रवीण सूद असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी सीबीआयचे नवीन संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे सीबीआय फुल फॉर्म मी आताच सांगितलं सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन ज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सतरावा सीमा रस्ते संघटनाचे अठ्ठावीसाव्या महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रघु श्रीनिवासन सीमा रस्ते संघटना म्हणजेच बी आर ओ बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन सीमा रस्ते संघटना ज्याची स्थापना सात मे एकोणीसशे साठला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी याच संघटनेचे अठ्ठावीसावे महासंचालक म्हणून रघु श्रीनिवासन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठरावा रेल्वे संरक्षण दल सेवाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे तर पर्याय क्रमांक ए मनोज यादव हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ज्याला या ठिकाणी आपण आरपीएफएस या ठिकाणी सुरुवातीला नाव होत आरपीएफ याचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं आरपीएफएस फुल फॉर्म काय रेल्वे प्रोटेक्शन स्पेशल फोर्स रेल्वे संरक्षण विशेष दल असं मराठीमध्ये म्हणता येईल ज्याची स्थापना दहा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ ला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी क्लिअर पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणीसावा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक डी स्वामीनाथन जानकी रमन यांची या ठिकाणी मध्ये दे डेप्युटी गव्हर्नर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आरबीआय ज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे ला झाली आणि मुख्यालय मुंबई या ठिकाणी आणि सध्याचे वर्तमानमधील गव्हर्नर आहेत शशिकांत दास पुढचा प्रश्न विसावा नंबरचा भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे पर्याय क्रमांक सी अनिश शहा असं त्यांचं नाव आहे क्लिअर पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकविसावा नीती आयोगाचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती दाँग करण्यात आलेली आहे एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बी व्ही आर सुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी नीती आयोगाचे सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ठीक आहे नीती आयोगाबद्दल बोलण्यात आलं तर नीती आयोगाची स्थापना झाली एक जानेवारी दोन हजार पंधराला मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि कधीही लक्षात ठेवायचं नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात तर वर्तमानमधील पंतप्रधान आणि वर्तमानमधील पंतप्रधानाचं नाव काय आहे माननीय नरेंद्र मोदीजी पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बावीसावा जी एस आय म्हणजेच जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी जनार्दन प्रसाद असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण ज्याची स्थापना चार मार्च अठराशे एक्कावन्नला झाली आणि मुख्यालय आहे कोलकाता या ठिकाणी पुढचा प्रश्न भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक बी रघुराम अय्यर यांना या ठिकाणी इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये सीईओ चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन म्हणजेच काय भारतीय ऑलिम्पिक संघटना ज्याची स्थापना एकोणीसशे सत्तावीसला झाली आणि वर्तमानमधील अध्यक्ष आहेत पी टी उषा आणि भारतीय ऑलिम्पिक संघटनेचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी पुढचा प्रश्न ड्रग्ज कंट्रोलर जनरल ऑफ इंडिया म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक ए राजीव सिंग रघुवंशी असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी कंट्रोलर जनरल ऑफ इंडिया म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचवीसावा डीआरडीओ म्हणजेच संरक्षण संशोधन आणि विकास संस्था याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक डी समीर व्ही कामत असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी डी आर डी ओ डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे डी आर डी ओची स्थापना झाली एकोणीशे अठ्ठावन्नला आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी पुढचा प्रश्न सव्वीस नंबरचा सशस्त्र सीमा बल ज्याला आपण बोलतो एस एस बी तर सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी दलजित सिंग चौधरी असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती नियुक्ती करण्यात आलेली आहे सशस्त्र सीमा बल ज्याची स्थापना डिसेंबर एकोणीशे त्रेसष्ट झाली आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न नंबरचा भारताचे लेखा नियंत्रक जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे नंबरच्या योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एस एस दुबे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे त्यांना या ठिकाणी भारताचे लेखा नियंत्रक जनरल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाला कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक ए मनोज सोनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे त्यांना या ठिकाणी युपीएससी चे नवीन चेअरमन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे यूपीएससी ज्याची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे ला झाली नवी दिल्ली या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे पुढचा प्रश्न एकोणतीस नंबरचा अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अजित कुमार मोहंती असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी ऍटोमिक एनर्जी कमिशन अणु ऊर्जा आयोग याचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे अणुऊर्जा आयोग ज्याची स्थापना तीन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसावा संशोधन आणि विश्लेषण शाखा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी रवी सिन्हा असं ना त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी संशोधन आणि विश्लेषण शाखा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो रॉ आणि रॉचा फुल फॉर्म आहे रिसर्च अँड अनालिसिस विंग मराठीमध्ये म्हणता येईल संशोधन आणि विश्लेषण शाखा ज्याची स्थापना एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट ला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीसावा भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर एकतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजीव कुमार असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणजेच ई सी आय इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजेच मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ई सी आय फुलफॉर्म मी आत्ता सांगितलं ज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीशे पन्नास झाली आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी हे झालं मुख्य निवडणूक निवडणूक आयुक्ताबद्दल नियुडनु, आयुक्त कोण आहे तर अजय बाधू असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीसा भारताचे पन्नासाव्या क्रमांकाचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी डी वाय चंद्रचूड असं त्यांचं नाव आहे पन्नासाव्या क्रमांकाचे कोण आहेत चीफ जस्टिस ऑफ इंडिया पुढचा प्रश्न बावीसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक बी न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न भारताचे नवीन संरक्षण सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक ए गिरीधर अरमाने असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी भारताचे नवीन संरक्षण सचिव म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पस्तीसावा भारताचे नवीन कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणजे सीएजी कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल सावकाश घेतो मी सीएजी जी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे पस्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गिरीश चंद्र मुर्मू असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी भारताचे नवीन सी ए जी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न इंडो टिबेट बॉर्डर पोलीस फोर्सचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी राहुल रसगोत्रा असं त्यांचं नाव आहे इंडो टिबेटन बॉर्डर पोलीस म्हणजेच आय टी बी पीचे नवीन महा संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न राज्यसभेचे नवीन महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक युएन ऑडिटर पॅनलमध्ये उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गिरीशचंद्र मुर्मू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपण ऑलरेडीच पाहिलं आहे गिरीशचंद्र मुर्मू कोण आहेत तर भारताच्या प्रस्न, प्रस्न चे कॅग आहेत म्हणजे सीएजी आहेत आणि तेच या ठिकाणी कोण आहेत तर यु एन ऑडिटर पॅनलमध्ये उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक डी इंद्रमणी पांडे असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर पर्याय क्रमांक सी डॉक्टर अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी सोळाव्या क्रमांकाचं वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे या ठिकाणी मी तुम्हाला असं देखील म्हटलं होतं की शेवटचे दोन प्रश्न तुम्हाला विचारणार आहे या ठिकाणी जे जे पण विद्यार्थी विद्यार्थींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले असतील नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि जाताना नक्की कमेंट करून जावा व्हिडिओची क्वालिटी कंटेंटची क्वालिटी कशी वाटते व्हिडिओ कसा आहे कंटेंटची क्वालिटी कशी आहे चॅनलचा कंटेंट कसा आहे मी शिकवण्याची पद्धत कशी आहे हे नक्कीच मला एकदा फीडबॅक द्या जेणेकरून मलासुद्धा लक्षात येईल याच्यामध्ये काही बदल करण्याची गरज आहे का व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा जवळच्या मित्र मैत्रिणींना व्हिडिओ या ठिकाणी जरूर शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा अजून एकदा बोलेल नवीन असताल चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब अजून पण नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका ठीक आहे